हाय भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आज आम्ही करणार आहेत panir chili घरच्या घरी आणि आम्ही खाणार आहेत. सो आता मी चाललो आहे स्टँडवर, पनीर आणतो आणि आम्ही बनवतो कशी पण ते पण तुम्हाला दाखवतो. आमचा शेफ कोण आहे ते पण दाखवतो. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे पनीर आणायला. पनीर आणतो आणि चिली बनवून स्टँडवर चाललो आहे आता. सो थांबा, कंटिन्यू राहा जोडला. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे दुकानामध्ये. पनीर घेतो, पनीर घेतो, पनीर.
सोन्याचा भाऊ
<laughs>
सोन्यार का पनीर चालाय बा. हे सोन्याचा आणि पनीर तर काय किती फरक आहे?
मुसे आमाप 400 रुपये किलो. बाई, काय हा प्रकार. पैसे दिले मित्रांनो, बॉलर फुकट घेतला. आमच्याकडे उधारी बंद आहे. वा, जांभली जांभली पत्ती कशी काम आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
त्यांना आता.
आप्पाचा झालेला आहे. तर आता घेतो शिमला वगैरे काय असेल त्या. साईडलाच दुकान आहे भाजीपाल्याचा. काम 25 डायरेक्ट. हो, शिमला कशी आहे?
25ला पाव आहे.
द्या ना मग. बरोबर पाव. फेमस भाजी मार्ट.
या तिकडे गावात घ्यायला लागेल ना.
काय काय नाही, काय नाही दादा.
दुसरा काय घ्यायचे?
बाकीचा काय मसाला विसाला आहे ते आम्ही घेतो गावामध्ये. सो कंटिन्यू काय अजून बाकीचं घ्यायचे ते घेऊ आणि तुम्हाला नंतर आपण घरी जाताना भेटू.
होती का इथंच आहे शिमला.
काय काय घेतलंय नंतर दाखवतो तुम्हाला. पण आता आम्ही एवढं सामान घेतलेलं आहे, पनीर आणि शिमला.
चालू कर.
चालू आहे.
मित्रांनो, आता आपण घेणार आहेत मसाला पनीरचा. panir chili मसाला द्यावं दोन दोन सांगत ना. आणि मॅगी किती?
तीन घे. किती? दोनच घे.
10 वाल्या दोन द्या. मग हे राहू दे सुट्ट. किती आले
40.
ना? मॅगी मसाला दे दोन.
तर कुठं आहे पाठवून घे त्याची काय ना.
हम्म. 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 हो नो, आता सगळा मसाला बिसाला घेतलाय. आता काय आपण घरी जाऊ, दाखवतो तुम्हाला. भावांनो, आता आपण सगळं सामान आणलेलं आहे आणि हे बघा, आवरा पनीर दिलाय, शिमला मसाला, मॅगी वॅगी दिले. आता आपण आचार्य तुम्हाला दाखवतो, आचार्य कोण आहे. तर चला, हे बघा, हे घाती दृष्टीने काम झालेलं आहे इथे. खूप घातक आहे. आमची गाडी बिडी फुटा आधी तिला काही जीव नाही ते नको रे दाखवू यावर ते कोथमीरचं दोन
समामती.
हे बघ, मी फोन फोन लागला जाऊ बघ आता काय रे.
डांब आणायचं. ए, कोथमीरचं दोन डांब बोलतो.
त्याने आधी सांगाल नको.
चालू कर, चालेल का?
थांब जरा जरा.
आचार्यला का असा आता आम्हाला सांगतो का कोथिंबीरचं डामण आहे. बाई, काय हा प्रकार. चला, आता आपण करू करते, तुम्हाला दाखवतो रेसिपी कशी आमचे शेट करतात ते. शेफ शेट काय तुम्हाला बोलते ते मला आप्पाची तर
आप्पा.
नाही, काय काय काय
येस तुमच्या अमानत.
आप्पाचा क्लोज,
कोणती मॅगी ते कर बंद.
आप्पाचा क्लोजअप घे.
आप्पा याच्या टावेलमध्ये हा आहे रे आप्पा.
आप्पा, आप्पा रेट बघ, आप्पा रेट बघतो का एक्सपायरी डेट बघतो काय समजा नाही.
थांब, बंद कर, बंद कर.
बाई, हा कुठला
काम 25 आहे.
आचारी भाड्याने मिळतील.
नशीबले खोटं आहेत आपले. जाऊ नको भावा केस कापाला, कारण तुझा पण होईल तिथे लफरा. ये उद्या काय पास जाईल ब्रो पास दाखव ना. भावांनो, आता शिमला कापायला घेतले, जरा काम चालू आहे आता पक्ष बनवायचं, काय कटिंग बिटिंग चालू आहे. सो तुम्हाला दाखवतो, आमचा शेफ स्वतः कटिंग करतोय पनीर शिमला.
ते नाही कनेक्ट होत.
सो बघा.
धनी दरवाजे उचकणार धनी.
ते नाही कनेक्ट होय.
दरवाजे उचक ना. कसा उचका नाही आपला कनेक्ट कसा होईल नाही दे मी दे 5 5 दे.
शेफ बघा आणि शेफचं काम बघा कसा काम आहे.
कुठली शाळेत कुठं आहे
ऐकल.
तरी काय करायचं समजलं का? एक वेळा दोन टाकलाय, दोन वेळा. अरे पांडुरंगा.
तुमची काय समस्या आहे?
एक वेळा दोन, दोन वेळा तीन, तीन वेळा.
अप्पाचा विषय लय हार्ड. हो, यांनी भारी केले रे ते भाजीर क्या शेप काही गडबड करतो.
झालं बघ, करेक्ट झालं बघ. या सुरानो चंद्र.
This is Nana's home. ते नानाच्या घरामध्ये सर्व काम चालू आहे आमचं.
ही बघा डोंगरी शिमला मिरच्या.
पार्टीचं निवांत. ही ढोबरी मिरची, ढोबरी की तिची कटिंग चालू आहे बघा. वा वा वा, कसं काम चालू आहे.
याला शिमला मिरची बोलता येईल, डोबर बोलता.
सो आता बघू, शिमलाच कटिंग करायला घेतली.
इतपात वास येतो इतपात.
हे कर ना कनेक्ट, काय बा?
झालं का नाही?
लाव ना शर्यत.
तुझं गणित कच्च आहे, त्याच्यामुळे तुला पासवर्ड टाकता येत नाही. शी थू.
असं दरी पदरी काय
आता सध्या
बाई, काय हा प्रकार?
असं
SQRQZQ bucket टिंगल.
तुम्ही सध्या कृती लिहून घ्या.
भावांनो, मैत्रिणींनो, तायांनो, आज्यांनो, आजींनो, मावशांनो, काकींनो, सगळ्याही व्यवस्थित बचत गटाच्या बाया सगळ्या असतील.
बचत गटाच्या बाया सासऱ्याला उपाशी मारणार,
पनीर चिल्लीची नीट लिहून घ्या, म्हणजे कसा घरच्या घरी 50-70 रुपये जायला नको तुमचं. आम्ही 100 घालवलं.
आले शर्यत घालवा झालं.
बचत गटाच्या बाया सासऱ्याला उपाशी मारणाऱ्या बाया सगळे लिहून घ्या. लाजू नका तुम्ही. अशा गोष्टी लाजता मग भाजीत मीठ टाकीत नाही वाल.
काय तुमची समस्या? मोडला
मोडला रे मोडला.
पलंग, मोडला, घेतला लगेच शिमला.
ये थांब थांब थांब. 2 मिनिटं ना होती व्हिडिओ कर होती लाव चार्जर लावता नाही आणि काढता नाही, काढता नाही कर काढता नाही.
भावांना याचे मोबाईल कसे बघा.
हे फायनल आलीस का काय रे?
लय उपकार झाले तुमचा. लय म्हणजे लय.
सेमी पाला नाही पण
आता काढ, आता काढ, आता काढलं बघ काय बोलतंय ते
व्यवस्था झाला
ए शिमण्या गप ना.
येड. आता येड बघा काय बोलतंय.
फोन हातात लावलाय ना, दिसत नाही का माकडा? घेतला लगेच.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला असे बारीक चाले असतील तर तुम्ही आमच्या संपर्क साधू शकता.
आणि जर तुम्हाला तुमच्या नावाची वैयक्तिक रिंगटोन बघणं पाहिजे असेल तर 150 रुपये, आणि गाणं पाहिजे असेल तर 250 रुपये. याच्यामध्ये भाव केला जाणार नाही.
यांना इग्नोर करा, आपला पनीरवर फोकस करा. पनीर चिल्लीवर हे असंच बरोबर करतोय ते, आपण पनीर चिल्लीवर फोकस करू. सो
पण मी तिला खायचे असते, फोकस करायचं ना तिथं.
भावांनो, आता शिमला शेवटचंच राहिलंय, त्याच्यानंतर पनीर कापायला घेऊ आम्ही.
मोबाईल तिकडे मोबाईल चौकात तिकडे ना तू जाऊ नाही तोपर्यंत.
बघा आमचा आचारी कसं आहे.
अप्पाचा विषय नाही हाडे.
काय काय काय
काय नाही. आकाशवाणी ही एकदा येते आणि एकदा जाते. समजलं?
मी चार्जर.
भावांनो, आता हे चालले सर्व पनीर बिनीर कापायला घेतलं, बघू नंतर. ठेवा तुम्हाला नाही काम धंदा. भावांनो, पनीर बघा, पनीर सफेद दुधार का ना, दुधानेच बनवले ना. आता कापायला घेतलाय बघा शेटने आमच्या.
चांद मातला, चांद मातला,
त्याला सांगा इकडून दे मला.
काय?
तळमळ मोरे कधी रे झाले रे.
उभं उभं काप, उभं उभं. असा काय मस्त आहे.
गाईज, हा बघा, हा आपल्या ट्रेनमध्ये नवीन चार्जर आलेला आहे. जर कुठल्या मुलीला
नो प्रमोशन.
फास्ट घ्यायला असेल तर तुम्ही घेऊ शकता.
आम प्रमोशन.
मग घेऊ पण शकता. अशा गोष्टी आम्ही नवीन नवीन लॉन्च करत असतो. आणि इथे तीन बटणं पण नाही शकतात. थांब ना, कट करतोय ना.
मित्रांनो, पनीर कापून झालेलं आहे आता. आता डायरेक्ट आम्ही रेसिपी जी करायला घेऊ ना ते तुम्हाला दाखवू. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये ना, आम्ही कसं खाऊ ते पण दाखवतो पण नंतर. आता बघा भावांनो, जरा इग्नोर करा, क्वालिटी थोडीशी डरली, लाईट नाही, लाईट गेले पावसाच्या मुलं. आणि इथं आता कडे गॅस चालू करायला, गॅस चालू नाही, मॅटर होईल मोकार, मॅटर होईल तर मोकार, गॅस चालू होत नाही, गॅस संपलेला आहे दिसतो वाटतंय, लफडाच झाला.
थांबा जरा, खालचा खालचा पिलाला घेतलाय.
थांबा जरा. बंद केले, बंद.
बर बर.
बंद केला मित्रांनो, बंद केला, टेन्शन नका घेऊ. होणार आपली panir chili होणार 100%.
आपलं आयुष्य.
या इकडे आता. आता काय काय करू आपण बघू. चला, शेट आपल्याला शेफ दाखवून आहे, त्या सवय लागली शेटची. अरे तुम्ही शेटच बोला, मी पण शेफ.
मळेगावचं पनीर.
याचं कोणाच्या हातात नाही, याचं खपून टाकते ते. ए तेल दाखव, तेल टाकलं, तेल तेल. मित्रांनो, रेसिपी बघा, तेल टाकलेलं आहे.
मुलींचा आवडता अवजार.
हे असं आहे, काय पण नको रे. मित्रांनो थांबा.
बनेल नको दाखवू.
मित्रांनो, गॅस चालू झाला,
तू दिसत नाही सध्या, त्याचा मूड नाही म्हणून.
तेल पण टाकला. आणि आता असंच राहू द्या. स्टँडला पाहिजे होता.
जा ना.
हा तू उभं रे, उभं. शेफला अडचण केलेली आवडत नाही, मग मी एवढी म्हणतो उभं राहिलो, त्याला लय अडचण झाली त्याला. आता पहिले पनीर तळून घेऊ.
मग
काय चार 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 कॅमेरामॅन दाखवते ना त्या.
कसं कसं अलगद टाकायचं, अलगद टाकायचं आणि अलगद काढायचं.
दिसू ठेचा, गावठी ठेचा, भारी, एक नंबर. मित्रांनो, बाजरीची भाकर चणचणीत ना ठेचा असला ना बाई, नुसती आग बाई.
लगेच भांडा पाड. लगेच सकाळी भांडा पाडत मी सर्कल.
डायरेक्ट निकित तंबोलीच मग. बाई काय हा प्रकार मित्रांनो, SQRQZQ bucket dengue दिलेलं आहे आपण त्यांना. मगाशी पनीर आपलं झालेलं आहे बघा एकदम.
असं गोल्डन गोल्डन कर अलगद काढायचं असतं ना, अलगद टाकायचं. आता पनीरला सोन्याचा भाव आलाय, सोन्याचा.
सोन्याचा भाव आता आला. आला रे, पण आमच्या शेफला तरच देऊ नको, मारेल ते बरं.
म्हणून तुम्हाला सांगतो मी, अलगद टाकायचं, अलगद काढायचं.
नवीन घराचं काम चालू केलं आम्ही, त्याच्यामुळे चौकात पहिले आरामात, टेन्शन नाही आता. एकच बल लावलाय सध्या, खपला. बाई फोकस प्लीज, फोकस इकडे करा. शेफ पण दिसला पाहिजे आमचा मित्रांनो.
शेफचं वय किती शेफ?
तुम्हाला काय घ्या ना भाजी.
ऑर्डर ऑर्डर शिकायला जातील.
शेफचा बॉडीचा शेप गेला, पण शेफ.
मित्रांनो, शेफचा टाईल बांधा राहिलेला आहे, टाईल बांधून घेतला. त्याचा अंगावर तेल उडतो, मग डाग उडतो.
आम्ही पनीरचा ब्रँड दाखवू शकत नाही तुम्हाला.
रुपाची बनियान आम्ही लक्सची बनियान वापरतो. Promotion, no promotion.
आम्हाला रुपा बिपा आवडत नाही, आम्हाला मागच्या दादा आमचा संबंध पण नाही. मला मला दाखवू नको, मी हात घातली सगळं असं. एडिटर मी आहे, समजला? काय कट करायचं, काय ठेवायचं.
कोण या आपण नाही आला ओळखत.
फोकस. नजर हटी तर दुर्घटना घटी.
बस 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 बस. हे गेला मोबाईल. निकिता तांबोळी ऑन रोस्ट. बाई खाते का मग कच्ची कच्ची. मित्रांनो, हे बघा काय बघते, थांब दाखवतो. हे बघा, हे बघा, ओनली वन, एकच नान, बैलगाडी शर्यत नान. नको, कॉपीराईट येईल, आपल्याला नाही आवडत या. कॉपीराईट येईल शक्यता असते दाट.
नाही नाही, मग बहुत कडक झाले.
बघा आमची टीम, चार माणसं आम्ही.
श्रावण आहे ना मित्रांनो, म्हणून पनीर, नाही तर मग झोड होतीच चिकन हो. काय करणार?
मेन मेनच पार्ट सगळं.
नाही तर एकच येतो.
हा.
मित्रांनो, आता आम्ही ढवळाढवळी करतो. ती तुम्ही मालिका बघितली असं कुठली, सहपरिवार सहकुटुंब, त्याच्यामध्ये ती मामी होती ढवले मामी. हे बघा, आम्ही तिला ढवलतो, ढवले मामी. काय क्वालिटी दिसते, शिमला बाहेर निघून येईल. भावांनो, आता पनीर टाकलाय भाजीमध्ये बघा. आता ती panir chili रेडी होईल.
घसलं की दुसरं बनवू.
तर मित्रांनो, आता पनीर मी तुम्ही बघितलं, panir chili आम्ही कशी बनवली. तर आता ती शिजल्यावर आम्ही खाऊ, ते तुम्हाला दाखवतो. आणि
खाल्लेला की आम्ही.
हा, खाल्ल्यावर तुम्हाला दाखवतो. आमचा शेफ काय बोलतो त्याच्यावर नीट लक्ष द्या. सो भेटू आपण, कंटिन्यू राहा.
चला आता जाऊ पनीरकडे.
चला आता जाऊ पनीरकडे. लय बरोबर झाली ती.
Powered by Ching Chang soup.
तर मित्रांनो, आता आपण मॅगी बनवतो. संसार म्हणून दाखवतो मॅगी बनवायची आपल्याला.
बोल ना, थोडा वेळ.
नाही, ती डायरेक्ट चमचा खाली आपल्याला तोडता येईल, त्यात काही वाद नाही. फोडली काय थोडीशी मॅगी. बाबा, थोडंसं चमचा दे, चमचा. थोडीशी 2 मिनटं उकळून द्यायची व्यवस्थित, ती फुटली पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये आपण नंतर मॅगीमध्ये आपल्याला भेटलेले हे जे मसाले आहेत ते आपण टाकू. आणि त्याच्यानंतर आपण पाहुणो, आपली panir chili रेडी झालेली आहे, बघू शकता. आता आपण ती सर्वांना <laughs>
वदनी कवळ घेताना मजाची आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही सुकी खातो. तुम्ही बघा, आम्ही खातो.
भेटू तुम्हाला नंतर.